जनतेचा आवाज, Marathi News 24.
आता ह्याच्यावरती मी कसं काय मत व्यक्त करू? ही त्यांची आघाडी आहे, त्यांची युती आहे. शब्द पाळण्यासंदर्भात भारतीय जनता पक्षाची परंपरा नाही, पण आता कदाचित महाराष्ट्राशीच त्यांना वैर घ्यायचं असल्यामुळे ते असे कोणतीही भूमिका घेऊ शकतात.
नाही, पण राऊतसाहेब, एक असं म्हटलं जातं, आता महायुतीचं कसं महाविकास आघाडीचं आहे, पराभवाचं चिंतन होतंय, त्यात विशेषतः काँग्रेसमध्ये नाना पटोले यांच्यावर खापर फोडलं जात आहे.
पराभवाचं हा काय आहे?
स्वतः त्यांच्या प्रवक्त्यांच्या माध्यमातून ही भूमिका व्यक्त झालेली की पराभवाची जबाबदारी किंवा कारण नाना पटोले हे आहे.
एका व्यक्तीवरती पराभवाचं खापर फोडता येत नाही. आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलो. शरद पवार यांच्यासारखा नेता ज्याच्यामागे महाराष्ट्र उभा आहे असं चित्र दिसलं, त्यांनाही अपयश आलं. अपयशाची कारणं शोधली पाहिजेत. ती कारणं ईव्हीएम मशीनमध्ये आहेत, यंत्रणेच्या गैरवापरामध्ये आहेत, घटनाबाह्य कृत्यामध्ये आहेत की DY Chandrachud यांनी न घेतलेल्या निर्णयामध्ये आहे. मुख्य कारणं ही आहेत, त्यातलं मुख्य कारण कोणतंही शोधावं लागेल. नाना पटोले जबाबदार आहेत का? शरद पवार साहेब जबाबदार आहेत का? आमच्या पक्षाचं नेतृत्व जबाबदार आहेत का? यातून आता बाहेर पडलं पाहिजे. आम्ही तिघांनी एकत्र मिळून निवडणुका लढलो. एखाद दुसऱ्या जागेवर आमच्यामध्ये काही भूमिका वेगळ्या असतील, पण आम्ही तिघांनी एकत्र निवडणुका लढलो. हा महाविकास आघाडीचा अपयश आहे, व्यक्तिगत एका पक्षाचा आहे असं मी मानायला तयार नाही. शेवटी ज्या पद्धतीनं समोरचे आमचे विरोधक निवडणुका लढण्यासाठी उतरले त्याला मी फेअर इलेक्शन मानत नाही. आजही ठिकठिकाणचे आमचे कार्यकर्ते ईव्हीएम मशीन संदर्भात ज्या बातम्या देत आहेत की नंबर कसे मॅच होत नाहीत किंवा ईव्हीएम मशीनची हलवाहलव कशा पद्धतीनं झाली, अशा अनेक गोष्टी आहेत. किंवा मतांचा आकडा मॅच होत नाही. जसं नाशिकमध्ये एक उमेदवाराच्या घरामध्ये 65 मतं आहेत कुटुंबात आणि त्याला 4च मतं पडली. कुटुंबात 65 मतं आहेत, कुटुंबात संपूर्ण. त्याचे काही कार्यकर्ते असू शकतात प्रमुख त्याच्यावर काम करणारे, आणि तो एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता उमेदवार आहे. त्याची बायको, त्याची आई, त्यांची मुलं, त्यांचे वडील, बहिणी हे एकत्र आहेत आणि त्यांना 4 मतं पडावीत, हे जरा गडबड आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये. डोंबिवलीमधल्या आमच्या लोकांना लक्षात आलं की ईव्हीएम मशीनचे नंबर मॅच होत नाही आहेत आणि त्याच्यावरती आक्षेप घेतल्यावरती तो आक्षेप मानायला निवडणूक आयोगाचे लोक तयार नाहीत. हे महाराष्ट्रात ठिकठिकाणी घडल्याचं स्पष्ट होत आहे. ठाण्यातून ईव्हीएम मशीन 2 दिवस आधी मतदान झाल्यावर किंवा आधी संभाजीनगरला नेल्या टेम्पोतून असं समोर आलं आहे आणि परत त्या तिथे काहीतरी फिडिंग करून परत ठाण्यामध्ये आणल्या गेल्या आणि त्यातून तर अनेक ठिकाणी त्या मशीन्स डिस्ट्रीब्यूट झाल्या. अशा प्रकारच्या बातम्या आता समोर आलेल्या आहेत आणि पुराव्यासह समोर आलेल्या आहेत. चांदिवलीमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या काही घटना घडल्या. नाही ते दिलीप लांडेंनी असं कोणतं कर्तृत्व गाजवलं की त्याला जवळजवळ 1,40,000 मतं पडावीत? मला सांगा ना तुम्ही, असं काय महान कार्य, क्रांतिकारक कार्य या लोकांनी केलं की त्यांना 1.5-1.5 लाख मतं पडावीत? हां, अजित पवारांचे लोक असतील. काल पक्षात गेले लोक आमदार झाले आमच्याकडले, शिवसेनेतले 2 जिल्हा प्रमुख आमचे पुणे जिल्ह्यामध्ये. आज पक्ष सोडला, उद्या तिकीट घेतलं आणि चौथ्या दिवशी आमदार झाले. असं कोणतं महान कार्य घडलं? काय आहे असं की 1.5-1.5 2-2 लाख मताधिक्य यांना मिळावं? ह्याच्यामुळे संशयाला जागा आहे. आणि प्रथमच मला आश्चर्य वाटतं की पवार साहेबांनी आतापर्यंत कधी अशा प्रकारचा संशय व्यक्त केला नव्हता मशीनच्या बाबतीत. काल त्यांनाही असं वाटलं की काहीतरी गडबड आहे.
नाही, पण त्यांनी
नाही, अशा किती तक्रारी आल्या आहेत? कारण तुम्ही जे नावं घेता डोंबिवली, चांदिवली, दहिसरमध्ये सुद्धा मनसेच्या उमेदवारांनी केले, धुळे ग्रामीणमध्ये सुद्धा एकाची संस्था होती त्याच्या कार्यकर्त्यांनी मतं दिली असं त्यांना माहिती, शून्य मतं मिळाली.
होय, आहेत ना,
अशा किती तक्रारी आहेत?
शून्य मत आहे. जवळजवळ आमच्याकडे आता 450 तक्रारी जमा झालेल्या आहेत EVMच्या संदर्भात आणि आम्ही त्या त्या वेळेला आक्षेप घेऊन सुद्धा त्याची दखल घेतली गेली नाही. अशा वेळेला ह्या निवडणुका सरळ मार्गानं झाल्या असं तुम्ही कसं म्हणू शकता? म्हणून माझी परत मागणी आहे, हा निकाल तसाच ठेवा आणि पुन्हा ही निवडणूक बॅलेट पेपरवरती घ्या आणि मग निकाल पहा काय लागतोय ते. घ्या ना. सकाळी 10:30 वाजेपर्यंत पोस्टल मतदान जे आहे, पोस्टल बॅलेट जे मतपत्रिकेवर होत त्याच्यामध्ये आम्ही आघाडीवर आहोत सर्वत्र. मतपत्रिकेवर जे मतदान मोजलं गेलं सकाळी त्याच्यामध्ये महाविकास आघाडी ही आघाडीवर आहे. तो कल आहे, तो ट्रेंड आहे त्या त्या भागातला. आणि तासाभरामध्ये आम्हाला जागाच मिळत नाहीत, हे शक्य आहे का? मला सांगा ना तुम्ही.
नाही, पण कोर्टात जाणार आहात तुम्ही, काय नेमकं करणार काय आहात?
नाही, राऊत साहेब
कारण असीम सरोदे कोर्टात जाणार.
बघा, आम्ही रडीचा डाव खेळत नाही की आम्ही हरलो म्हणून नाही बोलतोय. बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या हे आम्ही गेले 10 वर्ष सांगतो. आता ते म्हणतील की झारखंडला जिंकला नाहीत का? मग झारखंडला तुम्ही जिंका, महाराष्ट्र आम्ही जिंकतो ना, असं करा ना एक दिवस. झारखंडला जिंकला नाहीत का? हा, तुम्ही एक दिवस असं करा मग EVM मशीनमध्ये घोटाळे करून, या झारखंड आम्ही जिंकतो, महाराष्ट्र तुम्ही जिंका.
आता उत्तर प्रदेश बरोबर एखादं लहान राज्य असेल ना कुठलं, तर ते लहान राज्य विरोधी पक्षाला जिंकायला देतील ईव्हीएमच्या माध्यमातून आणि उत्तर प्रदेश, बिहार ते जिंकतील. पवार साहेबांनी आज व्यक्त केलेली शंका जी आहे, ही प्रथमच त्यांनी अशी शंका व्यक्त केली आहे.
राऊतसाहेब, भाजपच्या इतक्या मोठ्या यशाचं सूत्र हे प्रादेशिक पक्षांमधली मतविभागणी, मग शिवसेना असेल किंवा एनसीपी असेल, शिवसेनेची दोन गटांमध्ये विभागणी, एनसीपीची दोन गटांमध्ये विभागणी, असंही एक अनालिसिस केलं जात आहे.
भारतीय जनता पक्षाचं नक्कीच आहे, त्या पद्धतीनं सुद्धा केलं आणि काही तांत्रिक बिघाडसुद्धा, घोटाळेसुद्धा केले. फोडा झोडावर राज्य करा, डिवाइड अँड रूल. हे काय म्हणतात, एक आहे तो सेफ आहे. जे एक आहेत त्यांना तोडायचं, जे एक आहेत त्यांच्यामध्ये दुफळी निर्माण करायची, मतविभागणी करून घ्यायची, त्यासाठी प्रचंड पैसा, दबाव, यंत्रणा वापरायच्या आणि निवडणुका जिंकायच्या. हे मोदींचं यश आहे. मोदी काय देशाचे नेते आहेत असं मानायला तयार नाही मी अजूनही.
दोन भाऊ उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी मराठी मतांची विभागणी टाळण्यासाठी एकत्र आलं पाहिजे का?
मराठीच कशाला, हे लक्षात घ्या. हा प्रश्न फक्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा नाही. ज्यांना ज्यांना या महाराष्ट्राविषयी प्रेम आहे अशा प्रत्येकानं, मग प्रकाश आंबेडकर सुद्धा असतील, ते मराठी नाहीत का? ते महाराष्ट्राचे कोणी देणं लागत नाहीत का? संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस एक राहिला नाही तर हा महाराष्ट्र, मुंबई ही हमालांची आणि पाटीवाल्यांची होईल असं डॉक्टर आंबेडकरांनी तेव्हा इशारा दिलेला आहे. आज नेमकं तेच होत आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक राजकीय पक्षाचं आणि नेत्याचं योगदान आहे. मग कोणी भारतीय जनता पक्षामध्ये असतील, कोणी शिंदे गटामध्ये असतील, खरोखर त्यांच्या काळजामध्ये काय घरघर लागले असेल तर ते एक होतील.
नाही, पण राऊतसाहेब, मी यासाठी स्पेसिफिक विचारतोय, गेल्या 10 वर्षात म्हणजे 2014 पासून ठाकरे ब्रँडला उतरती कळा लागली आहे, हे पाहता
ठाकरे ब्रँड खतम करावा यासाठीच मोदी आणि शहांचं संपूर्ण कारस्थान सुरू आहे ना. या महाराष्ट्रात ठाकरे, या महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड राहूच नये, शरद पवारांचं नाव राहू नये.
नाही, म्हणून मी म्हणतोय की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी या सगळ्या परिस्थितीचा विचार करता एकत्र आलं पाहिजे.
उद्या जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत जो जो महाराष्ट्राचा मराठा अस्मितेचा ब्रँड आहे तो कोणीही राहू नये, हे मोदी आणि शहांचं कायम एक दुःस्वप्न आहे, लक्षात घ्या. आम्हाला असं वाटतं की मराठी माणसाने महाराष्ट्रासाठी एकत्र असायला पाहिजे, मग ते कोणीही असोत, आणि राग, लोभ, अहंकार, द्वेष मस्त हे बाजूला ठेवून आपण एकत्र येऊन चर्चा केली पाहिजे. हे माझं म्हणणं सगळ्यांसाठी आहे. तुम्ही व्यक्तिगत कोणाविषयी घेऊ नका. Thank you.
Nana Patole राजीनामे.